हिवाळी अधिवेशन सुरू असताना माननीय श्री लहू शक्ती सेनेचे संस्थापक अध्यक्ष विष्णूजी कसबे यांच्या नेतृत्वात विधानसभा भवनावर अमरावती, अकोला, वाशिम, मुंबई, पुणे, परभणी, सातारा, सोलापूर, सांगली, लातूर, कोल्हापूर, अकोट व इतर ठिकाणाहून मोठ्या संख्येत लहू सैनिक यावेळी नागपूर येथे उपस्थित झाले. विराट असा मोर्चा मातंग समाजाचा झाला असून यामध्ये धामणगाव तालुक्यातील हजारो लहू सैनिक, त्याचप्रमाणे जिल्ह्यातून, महाराष्ट्रातून व महाराष्ट्राबाहेरून सुद्धा मोठ्या संख्येत मातंग बांधव भगिनी हे नागपूर येथे यशवंत स्टेडियम येथे दिसत आहे. जिकडे तिकडे लहू सैनिक पाहावयास मिळत आहे. हातात पिवळे झेंडे, चेहऱ्यावर आक्रोश, लाखोंच्या संख्येत तिथे मातंग बांधव भगिनी व लहान मुलांसह जमले आहेत.
विष्णुभाऊ कसबे तुम आगे बढ़ो, भारती ताई तुम आगे बढ़ो. आबाकडाचं आरक्षण, आबाकडाचं आरक्षण, आबाकडाचं आरक्षण.
गेल्या अनेक वर्षापासून मातंग समाजाला आरक्षण मिळण्यासाठी विष्णूजी कसबे यांच्या मार्गदर्शनात मोर्चे, पदयात्रे निघत आहे, परंतु याकडे कोणाचेही आतापर्यंत लक्ष नाही. तेव्हा येणाऱ्या दोन हजार चोवीस मध्ये जर मातंग समाजाच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर त्याचा परिणाम दोन हजार चोवीस मध्ये भोगावा लागेल, असे यावेळी महाराष्ट्राचे लहू शक्ती सेनेचे अध्यक्ष डॉक्टर रुपेशजी खडसे यांनी सांगितले.
महाराष्ट्राच्या मातंग समाजाला क्रांतिकारक जय लहूजी. आज तेरा डिसेंबर अत्यंत क्रांतिकारक दिवस. आज तुम्ही बघत आहे ह्या विधान भवनावर ज्या पद्धतीनं कोणाचाच मोर्चा असा नाही आहे, हा मातंग समाज पुळं पिवळं पिवळं वातावरण केलं आहे. लाखोच्या संख्येनं अख्ख्या महाराष्ट्रातून, गावातून, खेड्यातून, वार्डातून, एका गल्लीतून मातंग समाज आज उतरलेला आहे. आज त्याला कळलेलं आहे की मातंग समाजाला आरक्षणाशिवाय पर्याय नाही. ह्या सरकारनं आतापर्यंत आमचे भूलथापा केलेल्या होत्या. आज संपूर्ण या सरकारला सांगू इच्छितो की मातंग समाजाला अनुसूचित जातीमध्ये अबगड वर्गीकरण जर केलं नाही तर ह्या सरकारला दोन हजार चोवीसमध्ये त्याच्या खुर्चीवर बसू देणार नाही. ही मागाचं तुम्हाला एक एक शाप राहणार आहे. म्हणून तुम्हाला सांगतोय की भारतरत्न अण्णाभाऊ साठे याला पुरस्कार दिला पाहिजे, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेला पुरस्कार दिला पाहिजे आणि त्यानंतर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाला एक हजार कोटीचा बीज भांडवल दिला पाहिजे. त्यानंतर मातंग समाजाच्या अनेक प्रश्न आहेत, ज्याप्रमाणे बार्टीच्या माध्यमातून आर टीची स्थापना, आर टी म्हणजे अण्णाभाऊ साठे प्रशिक्षण संशोधन संस्था ही जर उघडली पाहिजे. ह्या छोट्या छोट्या मागण्या आहेत, छोट्या मागण्या, ह्या छोट्या मागण्या तुम्ही इझिली सॉल्व्ह करू शकता. तुम्ही मराठ्यांना आरक्षण देऊ शकता, कुणब्याला आरक्षण देऊ शकता, इतर समाजाला आरक्षण देता. आमचं काही म्हणणं नाही, ते आमचे भाऊबंध आहे. पण मातंग समाज तुमच्यासोबत पाठीशी खंबीरपणे राहिलेला आहे. मातंग समाजाचा इतिहास हा भारत देशाला स्वातंत्र्य करण्याचा इतिहास आहे. म्हणून मी ह्या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो, आज जे जे राजकारणी नेते ते पाहत असाल तर ह्या दोन हजार चोवीसमध्ये जर तुम्हाला मांगाची साथ पाहिजे असेल, तुम्हाला परत खुर्चीवर यायचं असेल तर मांगाच्या या प्रश्नाला तुम्ही दुर्लक्षित करू नका. जर तुम्ही दुर्लक्षित केले तर येणारी दोन हजार चोवीस तुम्हाला खुर्ची खाली फिरणार फिरणार राहणार नाही.
त्याचप्रमाणे लहू शक्ती सेनेचे महिला अध्यक्ष सुषमा अवचार यांनी सुद्धा सांगितले.
जय लहूजी, जय भीम.
मी अमरावती जिल्हा महिला अध्यक्ष सुषमाताई गजानन अवचार. आज तेरा डिसेंबर इथे आज आपल्या मातंग समाज आणि लहुजी शक्ती सेनेच्या वतीने भव्य दिव्य मोर्चाचे इथे असे आयोजन केलेलं आहे. हा हे आयोजन हे हा मोर्चा आपल्या पूर्ण हक्कासाठी, आपल्या मातंग समाजाला न्याय मिळवण्यासाठी इथे आपण भा-, शासनाशी भांडतो आहे. माननीय विष्णुभाऊ कसबे यांच्या नेतृत्वाखाली आपण या, या मोर्चाचे इथे आयोजन केलेलं आहे. भव्य दिव्य असा महासागर इथे मातंग समाजाचा उलटला आहे. या मोर्चाच्या निमित्त म-, माध्यमातून सरकारला आमच्या मागण्या आहेत की आमचे जे आराध्य दैवत आहे अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न देण्यात यावे, तसेच अ ब क नुसार वर्गीकरण करून आमचे आरक्षण देण्यात यावे. भ-, मातंग समाज हा खूप दुर्लक्षित समाज आहे. या दुर्लक्षित समाजावर शासनाचं कुठल्या प्रकारचे लक्ष नाही आहे. आमच्या भावी यु-, युवकांच्या, युवतीच्या भावी भविष्यासाठी, भावी पिढीसाठी आम्ही हे आंदोलन करत आहे. याच्यामध्ये आणखी बऱ्याचशा अशा मागण्या आहेत, जसे आमचे आद्य क्रांतिगुरू वस्ताद लहुजी साळवे यांचं आंतरराष्ट्रीय दर्जाचे स्मारक झाले पाहिजे. अशा अ-, अनेक अनेक मागण्या घेऊन आम्ही इथे सरकारला जाब विचारासाठी आलेलो आहेत. आमच्यासोबत अमरावती जिल्ह्याचे बरेचसे पदाधिकारी इथे हजर आहेत. अकोला जिल्ह्याचे उपाध्यक्ष माननीय गजाननभाऊ अवचार, तसेच आमचे युवा धडाडीचे कार्यकर्ते अजय भाऊ अडागे, तसेच आमच्या महिला आघाडीच्या म-, वीराताई गायकवाड, अजय भाऊ अडाके, संकेत वानखडे, दत्ताभाऊ खंडारे, गजानन अंबोरे, विशाल स्वर्गे, श्रीकांत भाऊ ताय-, तातोडे, भोला पाळणकर, कार्तिक स्वर्गे, सुमनबाई गायकवाड, अ, सुजाताबाई खंडारे, ललिताबाई स्वर्गे, रेखाबाई आरे खंडारे, आशाबाई गवई, गीताबाई अडाके, रेखाबाई खंडारे असे आणि असे भरपूर महिला म-, महिला इथे हजारोच्या संख्येने जमा झालेला आहे. असा हा मातंग समाजाचा जल्लोष इथे आज इथे यशवंत स्टेडियमवर गाजणार आहे. मातंग समाजावर शासनाने कटाक्षाने लक्ष द्यावे, त्यांच्या मागण्या त्वरित आणि तत्काळ मान्य करून घ्यावे, अन्यथा या आंदोलनाचे उग्र रूप सरकारला लवकरच पाहण्यात भेटणार. जय लहुजी,
लहुजी शक्ती सेनेचा, लहुजी शक्ती सेनेचा, लहुजी शक्ती सेनेचा.
विजय असो, विजय असो, विजय असो.
आरक्षण आमच्या हक्काचे, आरक्षण आमच्या हक्काचे.
नाही कोणाच्या बापाचं, नाही कोणाच्या बापाचं.
हा दिवस अत्यंत क्रांतिकारक दिवस. आज विधानसभा भवनावर या पद्धतीने आतापर्यंत कोणताच आक्रोश मोर्चा असा झाला नाही. हा मातंग समाज महाराष्ट्रातून, गावातून, खेड्यातून, वाहनातून, एका गल्लीतून मातंग समाज उतरलेला आहे, ज्याला कळलेला आहे आरक्षण शिवाय आता पर्याय नाही. स्टेडियमपासून विष्णुभाऊ कसबे यांच्या मार्गदर्शनात भव्य दिव्य असा मोर्चाची सुरुवात झाली. लाखोंच्या संख्येत जिकडे तिकडे आज फक्त लहू सैनिकच दिसत आहे. मोठ्या शिस्तीत हातामध्ये झेंडे घेऊन आपल्या मागण्यांचे नारे देत विधान भवनाच्या दिशेने मोर्चा निघाला व हा मोर्चा पूर्णतः संपन्न झाला. एएस न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष वाघमारे, धामणगाव रेल्वे.